मित्रांनो, सध्या बऱ्याच ठिकाणी कांद्याच्या लागवडीची लगबग चालू झालेली आहे. कांदा पिकामध्ये जे प्रॉब्लेम या पावसामुळे येणार आहेत या प्रॉब्लेमविषयी जास्त करून चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. गेले मागच्या तीन चार महिन्यामध्ये जो पाऊस पडला आहे त्या पावसामुळे रोपांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुरशे आलेले आहेत. आत्ता ज्या जमिनी आपण तयार करतोय या जमिनीमध्ये मॉइश्चर लेवल खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मॉइश्चर लेवल जास्त असल्यामुळे आपण जेव्हा ट्रान्सप्लांटिंग रोपाचं करणार आहे, जेव्हा कांदा आपण लावणार आहे त्यावेळेस त्या कांद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमधनं बुरशीजन्य रोग आणि जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची यावर्षी दाट शक्यता आहे. तर आपण त्या नर्सरीमधली जी बुरशी आहे ती तिथल्या तिथंच कंट्रोल करू शकतो, जेणेकरून त्या रोपाचं जे आपण ट्रान्सप्लांटिंग करणार आहे त्या ट्रान्सप्लांटिंगमध्ये नर्सरीमधली बुरशी तुमच्या मेन फील्डमध्ये जाणार नाही. दुसरा टप्पा, बरेच शेतकरी कांद्याच्या नर्सरीमधनं जेव्हा रोप उपटतात तेव्हा ते कोणतीही ट्रीटमेंट न करता लावण्याचा प्रयत्न करतात. गच्च फवारणी म्हणजे जिथं दोनशे लिटर पाणी लागत असेल तिथं तुम्ही तीनशे साडेतीनशे लिटर बी पाणी मारलं तरी काही अडचण नाही, कारण हे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक बेस, ज्याला आपण बायोलॉजिकल बेस म्हणतो, बायोलॉजिकल बेस असल्यामुळे त्याचा कोणताही साईड इफेक्ट तुमच्या रोपावरती किंवा ट्रान्सप्लांट केलेल्या कांद्यावरती होणार नाही. तुमच्या प्लॉटमध्ये कंदकूज दिसायला लागली, मर दिसायला लागली तर मग आपल्याला जैविकच्या ऐवजी रासायनिकला तिथं थोडंसं जावं लागेल. म्हणजे नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, सध्या बऱ्याच ठिकाणी कांद्याच्या लागवडीची लगबग चालू झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे रोपं होते त्याची लागवड एवढ्या आठ दहा दिवसामध्ये चालू होईल आणि दुसऱ्या टप्प्यातली जे रोपं आहेत त्यांची लागवड अजून साधारणतः वीस पंचवीस दिवसांनी चालू होईल अशी शक्यता आहे. सो ह्या वर्षी कांदा पिकामध्ये स्पेशली या व्हिडिओमध्ये आपण जी कांदा पिकामध्ये जे प्रॉब्लेम या पावसामुळे येणार आहेत या प्रॉब्लेमविषयी जास्त करून चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मग त्याला सोल्युशन आपण प्रतिबंधक म्हणून कसं घेऊ शकतो किंवा करू शकतो याविषयी चर्चा करणार आहे. गेले मागच्या तीन चार महिन्यामध्ये जो पाऊस पडला आहे त्या पावसामुळे रोपांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुरशी आलेले आहेत आणि ह्या बुरशीचं रोप आपण जेव्हा ट्रान्सप्लांट करणार आहे किंवा आत्ता ज्या जमिनी आपण तयार करतो आहे ह्या जमिनीमध्ये मॉइश्चर लेवल खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मॉइश्चर लेवल जास्त असल्यामुळे आपण जेव्हा ट्रान्सप्लांटिंग रोपाचं करणार आहे, जेव्हा कांदा आपण लावणार आहे त्यावेळेस त्या कांद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमधनं बुरशीजन्य रोग आणि जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची यावर्षी दाट शक्यता आहे. आणि यावर्षी कांदा लागवड ही लेट होईल आणि लेट होत असल्यामुळे पसात कांदा लागवड असल्यामुळे ॲव्हरेज तर कमी मिळेल, त्यातल्या त्यात समजा जर या जमिनीमधल्या बुरशींने जर उद्रेक केला तर कांदा पातळ होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. ह्याच अनुषंगाने हा व्हिडिओ आजचा आपण बनवतोय की आपण कांदा ट्रान्सप्लांट करण्याच्या अगोदर आणि कांदा लागवडीनंतर जमिनीमधनं ज्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो त्याला आपण प्रतिबंधक म्हणून कसं कंट्रोलमध्ये ठेवू शकतो याविषयी आपण चर्चा करणार आहे. ह्याच्यामधला सर्वात पहिला जो भाग जर बघितला तर तो म्हणजे आता जी नर्सरी तुमची स्टँडिंग आहे आणि तुम्ही शेवटचं पाणी जेव्हा त्या नर्सरीला देणार आहे किंवा त्या रोपाला देणार आहे, म्हणजे लागवडीच्या अगोदर रोप उपटण्याच्या अगोदर तुम्ही जे पाणी देणार आहे त्या पाण्याबरोबर जमिनीमधनं एखादं साधं स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक जर तुम्हाला जमिनीमधनं त्या पाण्याबरोबर देता आलं रोपाला तर आपण त्या नर्सरीमधली जी बुरशी आहे ती तिथल्या तिथंच कंट्रोल करू शकतो, जेणेकरून त्या रोपाचं जे आपण ट्रान्सप्लांटिंग करणार आहे त्या ट्रान्सप्लांटिंगमध्ये नर्सरीमधली बुरशी तुमच्या मेन फील्डमध्ये जाणार नाही. ही एक खूप सोपी आणि चांगली पद्धत आहे, परंतु बरेच शेतकरी त्याला वापरत नाही आणि नंतर मग आलेल्या बुरशीला कंट्रोल करण्यासाठी खूप जास्त खर्च करत बसतात. म्हणून नर्सरीमध्येच तुम्ही जे शेवटचं पाणी देतात त्या पाण्याबरोबर तुम्ही साधं काही तुमच्याकडे घरी समजा कार्बनडिझम मँकोजेबचं कॉम्बिनेशन असेल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस एम पंचेचाळीसचं कॉम्बिनेशन असेल किंवा कवच प्लस मेटॅलॅक्झिलचं कॉम्बिनेशन असेल, असे कॉम्बिनेशनयुक्त किंवा प्लेन रोको म्हणजे थायफेनेट मिथाईल असेल किंवा प्लेन कार्बनडिझम असेल, तर असं जे बुरशीनाशक आहे ते बुरशीनाशक तुम्हाला फक्त शेवटच्या पाण्याबरोबर पाट पाण्याबरोबर थोडंसं जमिनीमध्ये जर देता आलं तर त्याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर होऊ शकतो बुरशीजन्य रोगाला कंट्रोल किंवा मेंटेन करण्यासाठी. हा झाला पहिला टप्पा. दुसरा टप्पा, बरेच शेतकरी कांद्याच्या नर्सरीमधनं जेव्हा रोप उपटतात तेव्हा ते कोणतीही ट्रीटमेंट न करता लावण्याचा प्रयत्न करतात आणि ते साहजिक आहे, प्रॅक्टिकली त्या गोष्टी होऊ शकत नाही. प्रॅक्टिकली ते उपटणं, त्याची माती काढणं, त्याला सीड ट्रीटमेंट किंवा नर्सरीमधनं सीडलिंग ट्रीटमेंट करणं हे प्रॅक्टिकली शक्य होत नाही. पण मित्रांनो, ह्या वर्षी जमिनीमध्ये मॉइश्चर लेवल जास्त आहे. जरी तुमची जमीन तापली, जरी तुम्हाला वाटतंय जमीन कोरडी आहे, तरी जी मॉइश्चर लेवल आधी होती तीन चार महिन्यामध्ये जी डेव्हलप झालेली आहे ती बुरशी पूर्णतः सुप्त अवस्थेमध्ये तुमच्या जमिनीमध्ये आहे. आणि सुप्त अवस्थेतली बुरशी जेव्हा तुम्ही नवीन ट्रान्सप्लांटिंग करणार आणि तिला खुराक मिळाला, अन्न मिळालं जे तुम्ही टाकणार आहे सेंद्रिय स्वरूपामध्ये, ते मिळालं की ॲटोमॅटिकली तिथं ती उद्रेक करणार आणि त्या कांद्याच्या बल्बवरती किंवा कांद्याच्या खालच्या तुमच्या कंदावरती त्याचा अटॅक होण्याची दाट शक्यता असणार आहे. त्याच्यासाठी ह्या वर्षी कृपा करून तुम्ही सीडलिंग ट्रीटमेंट ही दुसरी मेथड आपल्याला प्रतिबंधक म्हणून खूप सोपी सोपी म्हणण्यापेक्षा कमी खर्चिक आणि खूप चांगली इफेक्टिव्ह तुम्हाला ह्या प्रोसेसमधनं करता येईल. त्याच्यामध्ये तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितले साधे साधे बुरशीनाशक पण तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार रेग्युलर तुम्ही स्प्रेचं जे प्रमाण घेतात त्या प्रमाणानुसार पाण्यामध्ये समजा पन्नास लिटरची तुमच्याकडे टाकी असेल तर पन्नास लिटरच्या टाकीमध्ये तुम्ही समजा बावीस टीन वापरत असाल तर एक पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम बावीस टीन, किंवा मग तुमच्याकडे साप पावडर असेल तर शंभर ग्रॅमपर्यंत साप पावडर, किंवा रेडोमिल असेल तर शंभर ग्रॅमपर्यंत रेडोमिल, असं एकाच दोनच्या प्रमाणामध्ये कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक असलेलं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकून आणि ती सीडलिंग उपटल्यानंतर तिला जर माती असेल तर दोन टाक्या करा वेगळ्या वेगळ्या. एका टाकीमध्ये फक्त माती धुवून घ्या, मातीची एक टाकी राहू द्या, माती धुवून घेण्यासाठी एका टाकीमध्ये सेपरेट पाणी घ्या आणि नंतर औषधाची एक टाकी घ्या. धुतलेली धुतलेलं जे रोप आहे ते रोप फक्त औषधाच्या त्या टाकीमध्ये एक दोन पाच मिनटं बुडून ठेवा आणि नंतर ते ट्रान्सप्लांट जर केलं तर त्या रोपामध्ये आलेली बुरशी, कारण मित्रांनो जी तुमचे कोणतेही सॉईल बोर्न डिसिजेस असतात, मग तो कोलेटोट्रायकम असेल ज्याला पिळा रोग म्हणतो आपण, किंवा मग तुमचं बल्ब सडणं असेल ज्याला आपण म्हणतो की रॉटिंग होणं तो असेल, किंवा मग तुमचा फ्युझॅरियम असेल ज्याच्यामध्ये मग पिथियम पण येऊ शकतो किंवा रेग्युलर फ्युझॅरियम पण येऊ शकतो ज्याला आपण डॅम्पिंग ऑफ म्हणतो. हे जे जमिनीमधले जे कांद्याला लागणारे जे रोग आहेत मेजरली पिथियम, फ्युझॅरियम आणि कोलेटोट्रायकम, या बुरशांचा प्रादुर्भाव तुम्हाला इथंच नर्सरी लेवललाच चांगल्या पद्धतीने कंट्रोल जर करता आला तर त्याचा प्रादुर्भाव पुढे खूप कमी होतो किंवा होणार नाही किंवा होऊ शकत नाही. आणि आपल्याला आपण प्रत्येक जेवढं पण रोप लावलं आहे तेवढं सक्सेसफुली आपल्याला तयार करता येऊ शकतं किंवा तो कांदा त्याचा तयार करू शकतो करता येऊ शकतो. म्हणून ही जी सेकंड स्टेप मी तुम्हाला सांगितली की सीडलिंग ट्रीटमेंट ही नाही तुम्हाला दरवर्षी प्रॅक्टिकली पॉसिबल होत, पण ह्या वर्षी जमिनीमधलं सुप्त अवस्थेतलं बुरशीचं प्रमाण आणि वातावरण याचा जर विचार केला तर थोडंसं कष्ट आहेत, पण कमी खर्चिक आणि खूप इफेक्टिव्ह मेथड आहे ही सीडलिंग ट्रीटमेंटची. त्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं तसे बुरशीनाशक किंवा एक स्पेशली काही बुरशीनाशक ही सीडलिंग ट्रीटमेंट किंवा सीड ट्रीटमेंटचे येतात, जसं की यू पी एलचं इलेक्ट्रॉन आहे किंवा सॉईल कंपनीचं कॅस्केट एक येतं, किंवा तुम्ही पी सी टी चारशे दहा म्हणून एक येतं, किंवा मग साधं तुम्ही थायफेनेट मिथाईल असेल किंवा कॉपर सॉरी तुमचं कार्बनडिझम असेल, असे बुरशीनाशकं तुम्ही या सिडलिंग ट्रीटमेंटसाठी रेग्युलर प्रमाण जे त्याचं आहे ते प्रमाण चेक करून त्यानुसार जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने त्या लेवलला बुरशी कंट्रोल करण्यासाठी मदत होत असते. आणि तिसरी एक स्टेज येते, त्या स्टेजमध्ये आपण रोप लावल्यानंतर जे आंबवणीचं पाणी देतो, म्हणजे रोप लावल्यानंतर जे रेग्युलर पाणी देतो ते ठीक आहे, किंवा ट्रान्सप्लांट केल्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर जे दुसरं पाणी देतो ज्याला आंबवणीचं पाणी म्हणतो आपण, त्या आंबवणीच्या पाण्याबरोबर तुम्हाला जैविक पद्धतीने तुम्हाला इथं ट्रीटमेंट केलेली खूप जास्त फायदेशीर ठरू शकते. त्याच्यामध्ये agrisearch कंपनीचं एक प्रोबेज नावाचं बॅसिलसचा कॉन्सोर्शिया असलेला प्रॉडक्ट आहे, तो तुम्हाला ह्या स्टेजला म्हणजे दुसऱ्या पाण्याला किंवा आंबवणीच्या पाण्याला पाट पाण्याबरोबर द्यायचा आहे. पाट पाण्याबरोबर जर तुम्हाला औषध देता आलं तर तो इफेक्टिव्ह कंट्रोल होण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतो. मग तिथं तुम्ही प्रोबेज जे बॅसिलसचा कॉन्सोर्शिया खूप इफेक्टिव्ह काम करणारा कॉन्सोर्शिया आहे तो साधारणतः एक लिटर प्लस त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा एक किलो किंवा जर लिक्विड असेल तर एक लिटर प्लस त्याच्याबरोबर प्रोबिऑन साधारणतः एक लिटर, असे तिन्ही एकत्र करायचे आणि आंबवणीच्या पाण्याबरोबर तुम्हाला पाटपाण्याबरोबर जर ते देता आले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. समजा हे जर पाटपाण्याबरोबर देणं शक्य नाही झालं तर तुम्हाला एका एकरसाठी साधारणतः एक लिटर प्रोबेज, एक लिटर तुमचं ट्रायकोडर्मा आणि त्याच्याबरोबर पाचशे एम एल प्रोबिऑन. प्रोबिऑन हे ॲमिनो ॲसिड आहे जे तुमचं प्रोबेज आणि ट्रायकोडर्मामधले जे बॅक्टेरिया आणि फंगा आहेत त्याला एक रेडी फूड म्हणून, अन्न म्हणून काम करतं आणि जमिनीत गेल्यानंतर ते बॅक्टेरिया आणि फंगा लगेच ॲक्टिवेट होतात आणि कामाला लागतात. म्हणून हे कॉम्बिनेशन तुम्हाला या आंबवणीच्या पाण्याला किंवा दुसऱ्या पाण्याला हे ॲप्लिकेशन एक तर सॉईलमधनं किंवा नाही सॉईलमधनं शक्य झालं तर गच्च फवारणी, गच्च फवारणी म्हणजे जिथं दोनशे लिटर पाणी लागत असेल तिथं तुम्ही तीनशे साडेतीनशे लिटर बी पाणी मारलं तरी काही अडचण नाही, कारण हे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक बेस, ज्याला आपण बायोलॉजिकल बेस म्हणतो, बायोलॉजिकल बेस असल्यामुळे त्याचा कोणताही साईड इफेक्ट तुमच्या रोपावरती किंवा ट्रान्सप्लांट केलेल्या कांद्यावरती होणार नाही. अशा पद्धतीने ह्या ज्या मी तीन मेथड सांगितल्या, नर्सरीमध्ये लागवडीच्या अगोदर एक ट्रीटमेंट, नंतर रोप उपटल्यानंतर सीडलिंग ट्रीटमेंट आणि तिसरं रोप लावल्यानंतर दुसऱ्या पाण्याच्या वेळेस जमिनीमधनं जैविक ॲप्लिकेशन. ह्या तीन गोष्टी जर प्रॉपर तुम्ही यावर्षी जर करण्याचा प्रयत्न केला, पहिल्या दोनमधल्या शक्यतो एक दोन नाही झाल्या तर एक तरी करा आणि ही दुसरी लावल्यानंतरची ही दुसरी, अशा दोन प्रॉपर जर मॅनेजमेंट तुम्ही कांद्यामध्ये जर करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जमिनीमधनं जे रोग, ज्याला कंदकूज म्हणतो, फ्युजारियम म्हणतो, पिथियम म्हणतो, कोलेटोट्रायकम म्हणतो, मोठ्या प्रमाणात यावर्षी जो पिळ्या रोग आहे, कारण नर्सरीमध्येच तो आहे, तर तो ट्रान्सप्लांट केल्यानंतर जर मेन फील्डमध्ये आला तर तुम्हाला खूप जास्त उत्पादनामध्ये घट येऊ शकते. म्हणून हे प्रतिबंधक म्हणून तुम्ही उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. समजा तुमच्या प्लॉटमध्ये कंदकूज दिसायला लागली, मर दिसायला लागली, तर मग आपल्याला जैविकच्या ऐवजी रासायनिकला तिथं थोडंसं जावं लागेल. म्हणजे जे पाट याचं पाणी म्हटलं मी तुम्हाला, आंबवणीचं पाणी किंवा दुसरं पाणी म्हणतो, तिथं जर तुम्हाला आधीच कुठंतरी मर दिसते तर तिथं जैविकच्या ऐवजी आपल्याला रासायनिकला जाण्याची शक्यता येऊ शकते. परंतु डिपेंड ती जमीन कशी आहे, आधीचं तिला ऊन किती लागलेलं आहे, जमिनीमधली बुरशीचा काउंट किती जास्त इफेक्टिव्ह सॉरी किती जास्त त्रासदायक ठरू शकतो, यानुसार आपण तिथं त्या डिसिजनला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या जमिनीमधल्या बुरशा आणि त्याला प्रतिबंधक आणि उपचारात्मक म्हणून नियोजन ह्या कांदा पिकामध्ये यावर्षी आपल्याला करावं लागणार आहे. तर शेतकरी बांधवांना मी विनंती करेल की तुम्ही प्रतिबंधक म्हणूनच जास्तीत जास्त याचा वापर करावा आणि आपल्या कांद्याला ह्या सीझनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन प्लॉट मेंटेन करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.